माळशिरस तालुक्यातील वेळापूर या ठिकाणी झालेल्या बैठकीत माढा लोकसभा मतदारसंघातील निवडणूक ही सर्वांसाठी महत्त्वाची असून राज्य शासनाने धनगर समाजाला सर्व आदिवासींच्या सुविधा सुरू केल्या आहेत. धनगर व धनगड हे एकच असून त्याचे भाजप सरकारने हायकोर्टात प्रतिज्ञापत्र सादर केले आहे. धनगर समाजासाठी उत्तमराव जानकर व गोपीचंद पडळकर यांनी मोठे काम संपूर्ण महाराष्ट्रात केले असून या दोघांना केंद्रीय व महाराष्ट्र राज्य सत्तेत येणाऱ्या काळात सहभागी करून घेतले जाणार असल्याचे सांगितले. उत्तमराव जानकर असो किंवा विजयसिंह मोहिते पाटील या सर्वांनाच सन्मान देण्यात येणार आहे असे सांगितले. तर माढासह पश्चिम महाराष्ट्र चारही लोकसभा मतदारसंघातील भाजपचे उमेदवार इतिहास घडवणार असल्याचे सांगितले. यावेळी उत्तमराव जानकर म्हणाले, धनगर समाजाचा आरक्षण प्रश्न विधानसभेच्या निवडणुकी अगोदर मार्गी लावण्याचे आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. यावेळी महसूल मंत्री चंद्रकांतदादा पाटील, सहकार मंत्री सुभाष देशमुख, सदाभाऊ खोत, उमेदवार रणजितसिंह मोहिते आदी उपस्थित होते. जयराम घाडगे, के एस न्यूज प्रतिनिधी, माळशिरस.